कसंही मंडळी, एकदा राजकीय पक्ष डाऊन जातोय याचा अर्थ असा नाही की तो संपतोय. असे अनेक भले भले पक्ष आहेत जे संपायच्या मार्गावर आहेत आणि असे अनेक पक्ष होऊन गेले की ज्यांनी संपण्याच्या मार्गावर असतानाच भरारी मारली. याच्यातून बोध काय घ्यायचा तर कोणालाही अंडर एस्टिमेट करू नका. आता राजकारणाचा मुद्दा निघालाय म्हटल्यावर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाला वगळून चालत नसते. सध्या राज ठाकरे यांची राजकीय पॉवर कमी आहे. त्यांच्याकडे कल्याण डोंबिवलीचे एकमेव आमदार राजू पाटील आहेत, तर त्यांच्याकडे कोणी खासदार नाही. असं असताना चर्चा सुरू झाली ती म्हणजे विधानसभा निवडणुकीची. तसं गणित पाहायला गेलं तर विधानसभा आणि लोकसभाची निवडणूक होणार आहेत, मात्र वेळ पूर्ण व्हायच्या आधीच निवडणुकांची तयारी सुरू झाली. यामध्ये भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असे सगळे पक्ष छुप्या पद्धतीने का होईना शर्यतीत आहेतच. राज ठाकरे यांनी 2005मध्ये शिवसेना सोडली आणि 2006मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. मनसेची स्थापना केल्यानंतर 2009मध्ये पहिल्यांदा राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीत आपलं नशीब आजमावलं. तसं यशही मिळालं. परिणामी मनसेच्या पहिल्या निवडणुकीत 13 आमदार निवडून आले. हर्षवर्धन जाधव, उत्तमराव ढिकळे, वसंत गीते, नितीन भोसले, रमेश रतन पाटील, प्रकाश भोईर, मंगेश सांगळे, शिशिर शिंदे, राम कदम, प्रवीण दरेकर, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, रमेश वांजोळे या 13 शिलेदारांमुळे मनसेची राजकारणात ग्रँड एंट्री झाली होती. मात्र त्यानंतर मनसे भयानक पद्धतीने बॅकफूटवर गेली. आता 2023 वर्ष सुरू आहे आणि मनसेकडे सध्या एक आमदार आहेत. अशातच प्रश्न तयार होतो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंची किती आमदार निवडून येणार? या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्याआधी आपल्याला 2019मध्ये मनसेचा स्कोअर काय होता हे पाहावं लागेल. 2019मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 110 जागांवर निवडणुका लढवल्या होत्या. त्यापैकी एक जागा निवडून आली, ते नाव म्हणजे राजू पाटील. राजू पाटील यांना 2019मध्ये 93,927 मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधातील रमेश म्हात्रे यांना 86,773 मतं मिळाली होती. राजू पाटील फक्त 7,154 मतांनी विजयी झाले होते. राजू पाटील सोडले तर 110 पैकी कुठल्याच जागेवर 2 नंबरचीही मतं मनसेला घेता आली नाहीत. यानंतर मनसेचा मुंबई पट्टा सोडला तर इतर कुठेही ताकद दिसली नाही. मुंबईत संदीप देशपांडे, ठाणे पालघरमध्ये अविनाश जाधव, नवी मुंबईमध्ये गजानन काळे, पुण्यात वसंत मोरे अशी काही मोजकी नावं सोडली तर मनसेची ताकद कुठेच दिसून येत नाही. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मनसे किती ताकदीने उतरणार याचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. इतर पक्षातील नेत्याला मनसे आपल्या पक्षात घेऊन ताकद वाढवणार की आहे त्या नेत्यामध्येच मनसे पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार याचं उत्तरही राज ठाकरे देतील. मात्र येणाऱ्या काळात मनसे निवडणुकीच्या मैदानात कसं उतरणार, जागा वाटपावरून काय प्लॅन आखणार, रणनीती कशी असणार हे सगळं गणित पाहण्यासारखं असेल हे नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी कटऑफला सबस्क्राईब करा. धन्यवाद.